तुम्ही ये पुढे तुम्ही नाचायला या पुढे ना या बाबांकडे बसा मार दारु मार दारु देवा मला मला माझ्या दारू पिन रोज मारतोय बघा घरात पगार देत नाही एकर गाववर लक्ष नाही लय लागून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बार काळजी करू नकोस अशी बाल करायची नाही तुझं नाव तिकडे आहे आहे

बाबांकडे बसा देवा माझं दे लग्न मग सात वर्ष नाही असं मोगळा नाही मला एक बस दुसरं काही नको मला एवढं इच्छा पूर्ण कर

नको मी सोडून जाऊ नको वेळ जाऊ नको अरे तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चूप

चल भाई भे पहु वे लको चुखंडी न घु नको अरे देव सारे कोई तुंहिंजो टके न దేవమా కుడా తన్పాయే దేవమా కుడా